दत्तात्रय राम बोराडे आहे, आष्टीमधून बोलतोय. आता खऱ्या बैलांची संख्या दिवसेंदिवस कमी होत चाललेली, त्याच्यामुळे हे आपल्या पूजेसाठी हे बैल लागतात सध्या, त्याच्यामुळे हे भरपूर त्यांचा विक्री होत आहे याची. एकशे वीस रुपये, दोनशे रुपये, अडीचशे रुपये, तीनशे रुपये, चारशे रुपये अशा प्रमाणात रेट आहेत त्याचे. कमीत कमी पन्नास रुपयापासून आहे, जास्तीत जास्त चारशे साडेचारशे पर्यंत आहे आपल्याकडे. साठी प्लास्टर ऑफ पॅरिस चा उपयोग केला जातो. हे सगळे पूर्ण बनवायला त्याला जवळजवळ दोन ते तीन महिने लागतात पूर्ण व्हायला. तीन महिन्यानंतर त्याला खूप मेहनत घ्यावी लागते. त्याला त्या मानाने असे म्हणजे भरपूर नाही येत, पण आपण चाललंय ते समजा अं, भागात असल्यामुळे आपल्याला त्या प्रमाणात द्यावं लागतंय असं आहे. अं, सकाळपासून आहे थोडीशी गर्दी, पण जास्त पोळ्याच्या दिवशी म्हणजे उद्याच्यालाच जास्त प्रमाणात विकल्या जाते.
कोकणे.
यंदा पाऊस जास्त आहे, जास्त आहे, चांगला सण होईल असं.
त्याच्यामुळे पोळा सण चांगला होईल. ह्या दोन तीन वर्षापासून पाऊस अत्यंत कमी असल्यामुळे, यांना भरपूर पाऊस असल्यामुळं यांना बैल पोळा असा उत्साहात मोठा होईल, म्हणजे चांगला होईल. आणि यंदा बैलाची संख्या कमी असल्यामुळे लोक ही असली ही बैल घेतात. आम्ही सुद्धा बैल एक दीड लाखाची आमच्याकडे जोड आहे. हे आमचे पाहुण्याकडे सुद्धा त्यांनी दीड पाऊन दोन लाखाची जोड आणलेली आहे. त्यांनी सुद्धा उद्याच्याला भरपूर मोठ्या गावात कार्यक्रम आहे, चिखली गावात. हे चिखलीचा शिंदे आहे, शिंदे विलास गोरख हे चिखलीच आहे. आणि कमी असल्यामुळे ह्या वर्षी बहुत भरपूर पाऊस आहे ह्याच्या ह्या वेळेस, त्याच्यामुळे आपण बैल पोळा चांगला मोठा हा मो- हा चांगला बैल होईल, मोठं उत्सवात मोठा होईल. नव्वद टक्के शेतकऱ्याकडे बैल नसल्यामुळे कोणी ट्रॅक्टरने शेती करते, त्याच्यामुळे कोणी ही हे असले बैल घेते, आपले मातीचे जे बैल बैल पूज हीच बैल म्हणून पूजित बैलाचं पूजन करत आहे. पण ह्या वर्षी बैल पोळा चांगला होईल, शेतकऱ्यांचा आनंद आहे. पाऊस पाणी भरपूर आहे. तिच्या मार्केटमध्ये बैल पण भरपूर विकायला आणलेले आहेत. शेतकरी बी खुश आहेत आणि गिराईक बी राजा असल्यामुळे देणारे बी संपर्क मस्त आहेत. आणि मोठा उत्साह सण साजरा करण्याचा संकल्प केलेला आहे.
जगन्नाथ उमाजी सातपुते, राहणार वाळून, तालुका आष्टी, जिल्हा बीड. लय दिवस झालं बस कमी झाले. आता बैल नाही राहिले, लोकांनी ट्रॅक्टर घेतले. आता बैलाचा वापर लय कमी झाला. आता घरोघर बैल होते पहिले, गाया वाढल्या, आता बैल कमी झाले. गाया मस्त पाहिजे, पण बैल कमी झाले आता.
पूर्वी किती बनायचे तुम्ही सांगाळे वगैरे?
पाच पन्नास जोड पन्नास, आता उगा दहा पाच पाच पन्नास पंचवीस. आता लय परवडलं नाही, परत काय करतात आता?